चीनमध्ये सध्या HMPV विषाणूने धुमाकूळ घातला असून भारतातही त्याचे काही रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे भारत सरकार तसेच महाराष्ट्रातही प्रशासन अलर्ट मोडवर आहे. त्याचा प्रसार रोखण्यासाठी अनेक मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. मात्र HMPVची भीती सतावत असताना राज्यातील बुलढाणा शेगाव येथे मात्र एका अज्ञात व्हायरसने धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडत असल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसने थैमान घातले असून कुटुंबची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेगावच्या अनेक गावात सध्या टक्कल व्हायरसचा धुमाकूळ सुरू आहे. येथे या अज्ञात व्हायरसमुळे अनेक लोकांना केस गमावे लागत आहेत. आधी डोक्याला खाज सुटते, नंतर केस गळून सरळ हातात येतात आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडते. त्यामुळेच नागरिक घाबरलेत. विशेष म्हणजे शेगावजवळील अनेक गावात हा व्हायरस पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गेले आहेत. त्यात महिलांचीही संख्या लक्षणीय आहे. मात्र गावात सध्या एवढा भयानक प्रकार घडूनही प्रशासन मात्र या घटनेपासून अजूनही अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. केस गळती आणि टक्कलच्या या समस्येपासून वाचण्यासाठी अनेक नागरिक हे खासगी रुग्णालयात धाव घेऊन उपचारही घेत आहेत. मात्र अनेक गावातील नागरिकांना टक्कल पडण्याची ही समस्या भेडसावत असून स्त्रियाही त्यातून वाचू शकलेल्या नाहीत. पण हा प्रकार नेमका का घडतोय हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाही. शॅम्पू वापरल्यामुळे हा प्रकार घडून केस गळती आणि टक्कल पडत असावे असं डॉक्टरांचं मत आहे. पण ज्यांनी आयुष्यात कधी शॅम्पू वापरलेला नाही आहे, त्याला हातही लावलेला नाही, त्या लोकांचे केस जात असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून गावातील काही लोकांमध्ये अचानक केस गळती सुरू झाली आहे. आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आले. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कटोरा येथे अनुक्रमे 16, 13 व 7 असे केस गळतीचे रुग्ण आढळून आले. ते नागरिक जे पाणी वापरत होते त्याचा नमुना आम्ही तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि सदर रुग्णांवर प्राथमिक उपचार केले आहेत असे आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांतर्फे सांगण्यात आले.